संरक्षण मंत्रालयानं रणगाडा विरोधी शस्त्र प्रणालीचा प्रक्षेपक मंच असलेल्या नाग क्षेपणास्त्र प्रणालीच्या ट्रॅक्ट आवृत्तीच्या खरेदीसाठी आर्म्ड व्हेकल निगम लिमिटेडबरोबर तसंच सशस्त्र दलांसाठी सुमारे 5,000 हलक्या वाहनांची खरेदी करण्यासाठी फोर्स मोटर्स लिमिटेड आणि महिंद्रा अँड महिंद्राबरोबर करार केला आहे. सुमारे 2,500 कोटी रुपये खर्चाचा हा करार आहे. काल नवी दिल्ली इथं संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. लष्कराच्या पायदळाच्या रणगाडाविरोधी क्षमतेच्या आधुनिकीकरणातील हा एक महत्त्वाचा टप्पा असून, यामुळे विविध प्रकारच्या कारवायांमधील भारतीय लष्कराच्या परिचालन क्षमतेला बळ मिळणार आहे. शत्रूचं क्षेपणास्त्र कवच भेदणारी सर्वात आधुनिक फायर अँड फॉरगेट रणगाडा विरोधी क्षेपणास्त्र प्रणाली असून, त्यामध्ये अधिक घातक आणि मारक क्षमता आहे. तसंच हलक्या वाहनांच्या करारांतर्गत खरेदी करण्यात येणारी वाहनं अत्याधुनिक वाहन तंत्रज्ञानावर आधारित आणि अधिक क्षमतेचं इंजिन असलेली वाहनं आहेत. 800 किलो वजन वाहून नेणारी क्षमता या वाहनांची आहे. ही वाहनं सशस्त्र दलांना सर्व प्रकारचा भूप्रदेश आणि परिचालन परिस्थितीत गतिशीलता मिळवून देतील.